काय करू बाबा, काय बी समजना झाले. गोठ्यात गाया दूध दिना झाल्यात, हाय ते गाया गाभण जायनात, समदा नुकसानीचा पाय आहे. इठ्ठला तूच बघ बाबा आता काहीतरी, काय करून काय नाही.
दादा, अहो नका काळजी करू.
मग काय करू पोरी, तूच सांग.
अहो अकोल्यामध्ये येत्या अकरा ते पंधरा जानेवारीपर्यंत कळस कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलंय आणि तिथं तुम्हाला पीक प्रात्यक्षिक, शेती व्यवस्थापन आणि दूध व्यवस्थापन यावर सल्ला आणि मार्गदर्शन मिळणार आहे आणि ते बी मोफत.
बर, मग यावं का आपण पण जाऊन एकदा?
अहो मी तर म्हणते तुम्ही तर जायलाच पाहिजे.
मग तू येशील का माझ्याबरोबर?
व्हय तर मी आज तुम्हाला घेऊन चलते.
मग आपण जाऊया. पण बघ हा, ऐन टायमिंगला जाशील गाव कोळपायला कुठंतरी.
अहो दादा नका काळजी करू, नेते म्या तुम्हाला.
हा चालतंय की.
चला तर मग आम्ही येतोय आणि तुम्हाला बी यावंच लागतंय कळस कृषी प्रदर्शनाला.
ज्ञानाचा कळस, अभिमानाचा कळस, तंत्रज्ञानाचा कळस, कृषी प्रदर्शन. ज्ञानाचा कळस, अभिमानाचा कळस, तंत्रज्ञानाचा कळस, कृषी.